नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. पावसाळी अधिवेशनात लक्षवेधीमध्ये श्रीगोंद्यास पोलीस अधीक्षक कार्यालय द्या, आमदार विक्रम पाचपुते यांची मागणी. श्रीगोंदा तालुक्याची व्याप्ती, आकारमान व गुन्ह्यांची संख्या लक्षात घेता पोलिसांवरील ताण कमी करण्यासाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. याची आठवण करून देत आमदार विक्रम पाचपुते यांनी अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनात श्रीगोंद्यास पोलीस उपाधीक्षकाचे कार्यालय देण्याची केली लक्षवेधी.
रात्र दिवस कधीही विचार न करता, कोणताही सणसूद, स्वतःचा घरचा कार्यक्रम न पाहता सतर्कपणे काम करत असणाऱ्या पोलीस खात्यातील माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंचे मी विशेष आभार मानतो, कारण ही लक्षवेधी त्यांच्याबद्दलच आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगरची ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीमध्ये मी शासनाकडे ही बाब निदर्शनास आणून देतो की माझ्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे साधारण सतरा हजार चारशे तेरा आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये जी पोलीस फोर्स अवेलेबल आहे ती तीन हजार तीनशे एकाहत्तर आहे. साधारण चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला माझे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे एक विनंती केली होती की श्रीगोंद्याला एक स्वतंत्र डीवायएसपी कार्यालय असणं गरजेचं आहे, कारण एकट्या श्रीगोंदा कर्जत जे आत्ताचं डीवायएसपी कार्यालय आहे त्या ठिकाणी साधारण एक ते पाच भागामधले दोन हजाराच्या आसपास गुन्हे दरवर्षी त्या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे एक सेपरेट त्या ठिकाणी आपल्याला कार्यालय, डीवायएसपी कार्यालय असणं गरजेचं आहे.
आमदार विक्रम पाचपुते यांच्या लक्षवेधीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विक्रम पाचपुते यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे, मी या सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो की आपल्याकडे यापूर्वी मागच्या काळामध्ये किती लोकसंख्येमागे पोलीस स्टेशन असलं पाहिजे, दोन पोलीस स्टेशनमध्ये अंतर किती असलं पाहिजे, शहरातले पोलीस स्टेशन कसे असले पाहिजे, कुठले कुठले विभाग त्याच्यामध्ये असले पाहिजे आणि मग त्यानुसार आपण प्रत्येक जिल्ह्याला त्या ठिकाणी या निकषाचं पालन करत, म्हणजे त्याच्यात नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याकरता मार्गदर्शक तत्व आणि कारवाई अशा सगळ्या गोष्टी या आपण नव्याने निर्गमित केल्या आणि सर्व जिल्ह्यांना आपण या निकषाप्रमाणे त्यांचा आकृतीबंध तयार करण्याकरता सांगितला. त्या आकृतीबंधानुसार आता आपलं जे अहिल्यानगर जिल्हा आहे, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सात नवीन पोलीस स्टेशन तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यातलं एक मंजूर झालेला आहे आणि सहा मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. श्रीगोंद्याचा विषय जो आपण सांगितलेला आहे त्या संदर्भात हे जे काही नवीन निकष आहेत त्या निकषामध्ये ते जर बसत असेल तर जरूर त्या संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. निकषात नसेल तर निर्णय घेणं थोडंसं कठीण पडेल. तथापि थोडा बहुत फरक असेल तर आम्ही तो निर्णय घेऊ.
ही मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशीच नागरिक अपेक्षा व्यक्त करत आहेत. Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.